करकपातीमुळं व्याजाचं नकळत होणाऱ्या नुकसानासंदर्भात आपण थोडी चर्चा करणार आहोत. रिझर्व्ह बँकेने घालून दिलेल्या नियमानुसार संचयी मुदत ठेवीवर देय असलेले चक्रवाढ व्याज दर 3 महिन्यांनी ठेवीदाराच्या खात्यात जमा करणं रिझर्व्ह बँकेच्या आदेशानुसार आवश्यक आहे. पुढील 3 महिन्याचे व्याज देताना मुद्दलाबरोबर या व्याजावर देखील व्याज काढून खात्यात जमा करणं गरजेचं असतं, आवश्यक असतं. व्याजावर व्याज देण्याची या पद्धतीला चक्रवाढ व्याज पद्धती असं म्हणतात. तसेच वर्षभरातील देय व्याज प्राप्तिकर कायद्याने ठरवून दिलेल्या निकषांपेक्षा अधिक झाल्यास 10% दराने किंवा पॅन नसल्यास 20% दराने त्यावर उद्गम कर कपात करणं हे देखील बंधनकारक आहे. जर बँकेने अशी कर कपात खात्यात जमा करायच्या ऐवजी व्याजातून जमा केल्यास खात्यात जमा होणाऱ्या चक्रवाढ व्याजाची रक्कम कमी रकमेवर होऊन ठेवीदाराचे आर्थिक नुकसान होते, हे त्या ठेवीदाराच्या कधीच लक्षात येत नाही. सबब यात अतिशय काळजी घेणे आवश्यक आहे, गरजेचे आहे. कोणत्याही आर्थिक वर्षात एक वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधीच्या संचयी किंवा पुनर्गुंतवणूक मुदत ठेवीवर जमा झालेल्या व्याजातून जर कर कपात झाली तर TDS रक्कमच कमी होते असं नाही, तर ठेवीच्या उर्वरित कालावधीत सदर कर कपातीच्या रकमेवरील मिळणारी चक्रवाढ व्याज देखील मोठ्या प्रमाणावर कमी होते व ही वस्तुस्थिती फार थोड्या गुंतवणूकदारांच्या किंवा मुदत ठेवीधारकांच्या लक्षात येते. पुनर्गुंतवणूक खात्यात जमा केलेल्या व्याजातून होणाऱ्या करकपातीमुळं पैशाचं होणारं आर्थिक नुकसान प्रत्यक्ष दृश्य करकपातीपेक्षा अधिक जास्त असते, हे लक्षात घेऊन उत्पन्नाची ही नकळत होणारी गळती दूर करून योग्य नियोजन, आर्थिक नियोजन होणं हे काळाची गरज आहे, आवश्यक आहे. याखेरीज या व्याजाच्या गळतीबरोबर करकपातीमुळं मुदत ठेवीतून कमी होत असलेल्या मुदतपूर्तीनंतर इच्छित गंगास्थळी निर्माण करण्याचे उद्दिष्ट देखील पुरे होऊ शकत नाही, हे पण आपण ध्यानात घेतलं पाहिजे. काही ठेवीदारांना नेहमी वाटतं की मुदत ठेवीवरील TDSमुळे होणारी करकपात व त्यामुळे व्याजात होणारी घट ही काही मोठी बाब नाही, तथापि त्यात मोठं आत्मपरीक्षण होणं काळाची गरज आहे. याचं कारण पुनर्गुंतवणूक खात्यात जमा झालेल्या व्याजातून होणाऱ्या करकपातीमुळं होणारे पैशाचे नुकसान करकपातीपेक्षा जास्त असते, हे लक्षात घेतलं पाहिजे.
ठेवीदाराच्या संचयी मुदती ठेवीच्या पावतीवर अधोरेखित केलेली मुदतपूर्तीनंतर मिळणारी रक्कम जर मिळालेले व्याजासहित असणारे सर्व उत्पन्न सरकारने प्राप्तिकर कायद्याअंतर्गत निर्दिष्ट केलेल्या किमान करपात्रतेच्या निकषाच्या उंबरठ्यापेक्षा कमी असेल तर करकपात आवश्यक नसल्याचा कराचा परिणाम विचारात घेतला नाही तरी चालतंय. याचा अर्थ असा आहे की मुदत ठेव पावतीवर लिहिलेल्या मुदतपूर्ती रकमेमध्ये करकपात नसल्यामुळे व्याज चक्रवाढ पद्धतीने केल्यामुळे मिळणारे अतिरिक्त व्याज समाविष्ट असते, कारण ते कोणत्याही रकमेवर करकपात केली जाणार नाही या मूलभूत गृहीतकावर आधारित असते. सामान्यतः जर मुदत ठेवीवरील व्याज प्राप्तिकर कायद्याअंतर्गत निर्दिष्ट केलेल्या कमाल मर्यादा ओलांडल्या की संचय मुदत ठेवीवरील TDS कायदेशीररित्या आपोआप कापला जातो. सध्या ही कमाल मर्यादा ज्येष्ठ नागरिकांसाठी 50,000 रुपये तर कनिष्ठ नागरिकांसाठी 40,000 रुपये आहे. तथापि जर मुदत ठेव नॉन बँकिंग कंपनीकडे असेल तर TDSच्या कपातीसाठी व्याजाच्या रकमेसाठी कमाल मर्यादा केवळ 5,000 रुपये आहे. आता कर कपातीमुळे व्याजाचे होणारं नकळत आर्थिक नुकसान कसं होतं हे या तक्त्यामध्ये मी तुम्हाला दाखवून दिलं आहे. समजा 20 लाख रुपयाची मुदत ठेव आहे, 2 वर्ष ठेवलं आहे, 5.5% दराने व्याज मिळणार आहे, 2,30,884 रुपये तुम्हाला मिळणार आहेत आणि प्रत्यक्षात तुम्हाला 2,30,884 मिळाले. यात काही फायदा नाही, तोटा नाही, काही नाही. आता 15 लाख रुपये तुम्ही 3 वर्षासाठी ठेवले, 6% दराने तुम्हाला व्याज मिळणार आहे. एकूण मिळणारं व्याज तुम्हाला 2,84,593 रुपये. तुम्हाला प्रत्यक्षात मिळतंय व्याज 2,82,286. त्याच्यात TDSची कपात आहे 28,229 आणि मुदतपूर्तीनंतर होणारी मुद्दलातली जी घट आहे ती 30,536 रुपये आहे आणि त्याच्यामध्ये खात्यात कर कपात केल्याने झालेलं व्याजाचं नुकसान हे 2,307 रुपये आहे. आता समजा 10 लाख रुपये तुम्ही ठेवले 5 वर्षाच्या कालावधीमध्ये, 6.16% व्याजाचा दर आहे, एकंदर व्याज तुम्हाला 3,56,000 रुपये 842 रुपये मिळाले पाहिजे. प्रत्यक्षात 3,16,337 रुपये मिळतात. एकंदर कर कपात 35,149 रुपयाची होते. मुदतपूर्तीनंतर मुद्दलातली जी घट आहे ती 40,505 रुपयाची आहे आणि खात्यात कर कपात केल्याने व्याजाचं झालेलं नुकसान जे आहे ते 5,357 रुपये आहे. शेवटचा मुद्दा, 10 लाख रुपयाचं व्याज आहे, मुदत ठेव आहे, 5 वर्षाचा कालावधी आहे, 7% कर दर आहे. एकंदर व्याज तुम्हाला 4,14,000 778 रुपये मिळायला हवं. मिळालेले 3,66,900 रुपये आहेत. कर कपात तुमची 40,767 रुपये आहे. त्यामुळं मुदतपूर्तीनंतर होणारी मुद्दलातील घट आहे ते 43,878 रुपये आहे. त्यामुळं करकपात केल्याने झालेलं व्याजाचं नुकसान आहे ते 7,172 रुपये आहे. या पद्धतीनेच पुढली पण रक्कम आहे 8,283 रुपये आहे, 9,501 रुपयाचं नुकसान आहे, 10,950 रुपयाचं नुकसान आहे किंवा 12,452 रुपयाचं नुकसान आहे. या तक्त्यांवरून असं निदर्शनाला येईल की 2 वर्षाकरता 5.5% दराने मुदत ठेव ठेवली तर मिळणारं व्याज करपात्र रकमेपेक्षा कमी असल्याने करकपात न झाल्याने कोणताही आर्थिक भुर्दंड सोसावा लागत नाही. तर 15 लाख रुपयाची 3 वर्षाकरताची 6.16% दराने मुदत ठेव असली तर करपात्र रकमेपेक्षा अधिक व्याज मिळणार असल्यामुळं 10% दराने करकपात होईल आणि त्यामुळे मुदतपूर्तीनंतर अपेक्षेपेक्षा 30,536 रुपये कमी मिळतील. त्यात करकपात 28,229 असेल तर करकपातीमुळे खात्यात व्याज कमी जमा झाल्याने मिळणाऱ्या व्याजात 2,307 रुपयाची घट होऊन भरून न येणारं आर्थिक नुकसान होऊ शकतं आहे. जसा ठेवीचा व्याजदर व कालावधी जास्त होईल तसे आर्थिक नुकसानीचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढेल. त्याप्रमाणे प्रत्येक मुदत ठेवीचे किती मुदतपूर्वीनंतर किती कमी पैसे मिळतील हे त्याच्यानंतरच समजू शकेल. टक्क्यातच सांगायचं झालं तर पाव टक्क्याच्या आसपास हे व्याज कमी मिळेल. म्हणजे संपूर्ण ठेवीवर पूर्ण कालावधीत 9% ऐवजी 8.80% दराने व्याज मिळेल. यात आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे करकपात मुदत ठेवीच्या खात्यातूनच मिळाल्याने मिळणारी मुदतपूर्वी नंतरची रक्कम जी असेल ती मोठ्या प्रमाणात कमी मिळेल. त्या रकमेवर अवलंबून राहून काही आर्थिक नियोजन केले असेल तर ते पूर्ण होण्याची शक्यता कमी होते. ही देखील एक आर्थिक नुकसानच आहे. आता हे आर्थिक नुकसान दूर कसं करता येईल? पहिला मुद्दा, ठेवीदाराने ठेव ठेवताना बँकेकडे व्याजावर होणारी कर कपात त्याच्या चालू खात्यातून वळते करून घेण्याची अट घालायला हवी. ठेव ठेवणे हा करारच आहे. असे केल्याने तिमाही खात्यात जमा होणाऱ्या रकमेतून करकपात न झाल्याने पूर्ण व्याज जमा होऊन सर्व रक्कम पुढील तिमाहीत चक्रवाढ व्याज मिळून आर्थिक नुकसान टाळता येईल. चालू खाते नसल्यास प्रत्येक कर कपातीच्या वेळी रोख रक्कम भरून किंवा बचत खात्यातून केल्यास आर्थिक नुकसान कमी करता येईल. दुसरा मुद्दा, जर ठेवीदाराचे व्याजासह मिळणारे सर्व उत्पन्न रुपये 5 लाखापेक्षा कमी असेल तर कनिष्ठ नागरिक फॉर्म 15G व ज्येष्ठ नागरिक 15H form भरून करकपात टाळू शकतो व परिणामी आर्थिक नुकसान देखील टाळू शकतो. करकपात टाळणारा किंवा टक्केवारी कमी करू शकणारा फॉर्म 13चा देखील परिणामक वापर सार्वजनिक न्यास व इतर करदात्यांना करता येतो. याखेरीज नवीन करप्रणालीमध्ये जर व्यक्ती असेल तर 7 लाख रुपयापेक्षा त्याचं जर उत्पन्न कमी असेल किंवा पगारदार व्यक्ती असेल त्याचं 7.5 लाख रुपयापेक्षा उत्पन्न कमी असेल तर हे नुकसान टाळता येऊ शकत आहे. शेवटचा मुद्दा, सध्या ठेव विमा महामंडळाने कोणत्याही बँकेतील रुपये 5 लाख रुपयापर्यंतच्या ठेवीसाठी विम्याचे सुरक्षा कवच दिलेले आहे. सबब प्रत्येक बँकेत रुपये 5 लाखापर्यंत ठेव ठेवायला काहीच हरकत नाही. तथापि ही रक्कम मुदतपूर्तीनंतर मिळणाऱ्या रकमेची असली पाहिजे. त्याप्रमाणे मिळणाऱ्या व्याजाची रक्कम विचारात घेऊन मुद्दल निश्चित करायला हवे. ठेवीची रक्कम खूप मोठी असेल तर कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या नावाने अशी ठेव ठेवता येईल व विमाचे सुरक्षा कवचचा फायदा घेता येईल. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.